नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
जिल्हा परिषद मराठी शाळा चिंचपाडा इथं आज आदिवासी कर्मचारी संघ चिंचपाडा यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते. याप्रसंगी आदिवासी कर्मचारी संघाचे अध्यक्ष माननीय शैलेंद्र जालमसिंग वळवी, उपाध्यक्ष रमेश काशीराम वसावे, सचिव देवीदास भाऊजी वसावे, कार्याध्यक्ष क्षितिज राजगोपाल पाडवी, संपर्क प्रमुख अश्विन रमेश गावित आणि सदस्य विनोद तुकाराम पाडवी, दक्षता विनोद पाडवी, अर्चना शंकर वसावे, उल्हास रामू वसावे हे उपस्थित होते. या व्यतिरिक्त गावचे सरपंच राहुल रमेश वसावे, माजी उपसभापती धीरसिंग लालजी गावित, पंचायत समिती सदस्य श्रीमती ललिता वसावे, माजी सरपंच नम्रता वळवी तसेच गावातील पंच विश्वास वसावे, प्रमोद वसावे, सुनील पाडवी, शैलेंद्र वसावे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व इतर कर्मचारी देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. आदिवासी कर्मचारी संघानं केलेल्या या स्तुत्य उपक्रमांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.